होता. त्याच्यासाठी आम्ही सद्यस्थितीत 2657 बर्गे लागतात आपल्याला 100% पाणी बर्गे लागतात आपल्याला पूर्ण 100% पाणीसाठा करण्यासाठी.
2657. हां, किती बंधारे आहेत आपल्यात?
4 बंधारे आहेत सर माझ्या.
हा, तुमच्याकडे एक मिनिट आप्पा, आप्पा एक मिनिट, त्यांचं झाल्यावर बोला, बोलायला देतो, बोलायला देतो, बसा तुम्ही, बोलायला देतो आप्पा, आप्पा बसा 2 मिनिटं, 2 मिनिटं बसा.
वा ओ अप्पा,
आता तुम्हाला 4 बंधारे भरायला 2600 दरवाजे लागतात.
ओ अप्पा, शशिकांत अप्पा,
आता उपलब्ध दरवाजे किती आहेत?
उपलब्ध दरवाजे आहेत 1986.
अय अप्पा, अधिकारी बोलल्यानंतर ना त्यांच्यावर आपल्याला मत मांडण्याचा अधिकार आहे, त्यांना पहिले बोलू दे.
1900.
1986 आहेत. 523 बर्ग्यांची आपण मेकॅनिकल विभागाकडे मागणी केलेली आहे.
हां,
त्याच्यासाठी आपण पाठपुरावा करतोय की हे आपल्याला आता पुढच्या पावसाळ्याच्या आधी लवकरात लवकर मिळावे.
आता तुमच्याकडे पंढरपूर तालुका येतो का?
हो, पंढरपूर तालुका.
म्हणजे पुळूज, पिराची कुरोली,
पिराची कुरोली, गुरसाळे, मुंडेवाडी आणि पुळूज.
पुळूज. आता परिस्थिती अशी आहे की सगळ्याच बंधाऱ्याचे दरवाजे लिकेज आहेत, त्याचा काय? आता दरवाजे कमी आहेत हा एक भाग आहे आणि लिकेज आहे हा दुसरा भाग आहे.
लिकेजसाठी सर, म्हणजे दरवाजे जे लिकेज आहेत ना, जे खराब दरवाजे आहेत, त्याची पण आपण याच्या अंतर्गत डिमांड केलेली आहे.
नाही, दोन गोष्टी आहेत. जे दरवाजे चांगले आहेत ते आपण पहिल्यांदा टाकू शकतो आणि त्याचं लिकेज काढणे, एक मिनिट, लिकेज काढणं हा दुसरा भाग आहे.
हो.
आता लिकेज काढत नाही आपण, एक. दुसरी गोष्ट, आपले बंधाऱ्याचे दरवाजे चोरीला गेले अशी काहीतरी आपण फिर्याद दिली. आता त्याच्यावरती तुम्ही बंधाऱ्यावरती संरक्षणासाठी स्टाफ नेमलाय, नंतर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले दरवाजे टाकणे काढणे, त्याच्यात त्याची प्रोसेस आहे.
हम्म.
हॅलो,
मग जर तुमचा त्याच्यावर सिक्युरिटी असेल तर त्याच्या परस्पर चोरीला कसे गेले?
येतो, लाईव्ह लावायला लागते. सगळ्यांना लाईव्ह लावले. हां,
नाही सर, आता पंढरपूर तालुक्यातले तर चोरीला नाहीत गेलेले सर.
हॅलो,
आपण
हां,
लाईव्ह लावायला लागते, येतो इकडं.
आत्ताच्या टेंडरमध्ये आपण सिक्युरिटी धरलेली आहे.
आता नाही, हां
आता या वर्षामध्ये पंढरपूर तालुक्यातले चोरीला नाही गेलेले आणि लिकेजचं सर
लाईव्ह लावायला लागते, येतो म्हणलं इकडं.
नाही, मग
आपण
बॅकला येत नाही.
दोन भाग आहेत. आता तुमच्याकडे चोरीला गेले नाही, मग
नाही येणार.
नाही या
गेले कुठं?
नाही सर, ते खराब झाले होते, वाहून गेले असं झालंय.
ये की मग, आल्यावर काय काय?
नाही, मग एवढे
खराब झालेले बर्गे आपण बसवू पण नाही ना शकत, लिकेज होते.
नाही. मूळ मुद्दा आमचा हे आहे की एक मिनिट, लिकेज हा प्रश्न आहे. दुसरा म्हणजे दरवाजे चोरीला गेले नाही तुम्हीच सांगितलं, मग दरवाजे गेले कुठं?
हो, दरवाजे काहींचे जुने झालेले आहेत सर, FIR वगैरे जुन्या झालेले आहेत, मागच्या वर्षीच्या आहेत FIR.
हो ना, तुम्हाला 2600 दरवाजे लागायचे, 1900 दरवाजे आहेत, 700 दरवाजेची मागणी आहे.
हो सर, काहींचे जुने
आणि मागच्या, ऐका ना, ऐका एक मिनिट, ह्याच्यामध्ये पण 1000 दरवाजाची मागणी आहे 17 साली, मग त्याची काय पूर्तता झाली?
हो.
तुम्ही त्या विभागामार्फत काय केलं?
त्या तुमच्या विभागाने 2017च्या आमसभेत पण तो ठराव आहे की 1000 नवीन दरवाजेची मागणी आहे. मग त्या 1000 दरवाजे आणले का, मागवले का, काय झालं त्याचं? तुम्ही त्याचा पाठपुरावा केला का? तुम्ही पत्रव्यवहार केला का?
सर, 2017 सालानंतर आपल्याकडे आलेले आहेत बर्गे, पण ते काही
किती आले सांगा ना.
ते 2017पासूनच नाही आहे आता. या वर्षातलं आहे. मागचं
नाही, तुम्ही मीटिंगला येताना तुम्ही सगळा डाटा घेऊन आला नाही का? माईक जवळ धरा तुमच्या.
मागच्या वेळेस तर सर निडल आलेले आहेत आपल्याकडं, पण त्याचे डिटेल्स आता नाही आहेत माझ्याकडं.
मग नाही, मग तुम्ही मीटिंगला कशाला आलाय?
या वर्षीचं सर मी घेऊन आली आहे.
तुम्ही मीटिंगला येताना तुम्ही सगळा डाटा घेऊन का आला नाही? एक मिनिट आप्पा, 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 तुम्ही शांत बसा 2 मिनिट, 2 मिनिटं शांत बसा ना. आप्पा, विषय वेगळा चालला. तुम्ही मीटिंगला येताना तुमचं काम आहे ना सगळं घेऊन यायचं.
सर, सद्यस्थिती आज
सद्यस्थिती नाही, 2017च्या मीटिंगचा इतिवृत्त वाचलं जाणार आहे. तुमच्या इतिवृत्त मिळालं नाही का? मग मिळालं होतं तर त्याची पूर्तता काय केली?
कारवाई नोटीस करा, पुढला विषय घ्या आता.
म्हणजे तुम्ही आज कशासाठी आलाय?
नाही सर, सद्यस्थिती आली होती.
नाही ना, तुम्ही आज 1000 दरवाजाची मागची मागणी आहे, या आमसभेला काय महत्व आहे का नाही? मग त्याच्यासाठी पाठपुरावा काय झाला, तुम्ही काय केलं? आणि आता तुम्ही सांगणार दरवाजे लिकेज आहेत, पाणी अडवता येत नाही, तुमचे कॉन्ट्रॅक्टर पैसे खाणार आणि दरवाजे पाणी अडवलं जात नाही. मग तुम्ही जबाबदारी काय घेताय?
नाही सर, अडवतोय आपण, लिकेज पण काढतोय.
अडवताय तर मग मला सांगा, आजच्या तारखेला तुम्ही तिन्ही चारी बंधाऱ्यावर व्हिजिट करू आपण कॉमन, तुम्ही बघा तिथं 15 ते 20% लिकेज आहे. मग ते लिकेज कोण थांबवणार?
अजून सोड बंधारा 50% लिकेज आहे आबा.
बघा 50% लिकेज आहे.
आणि ते आता पाणी जायच्या बंद व्हायला पाहिजे.
एक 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 आप्पा, आप्पा तुमचा विषय येणार आहे, थांबा जरा, बसा 2 मिनिट थांबा, लिंक तुटते आप्पा, थांबा 2 मिनिट, उत्तर सांगा.
लिकेजची कारवाई
नाही नाही, एक एक मिनिट, एक मुद्दा असा आहे, राजभाऊ, एक मुद्दा स्पष्ट असा आहे की आपण भैया ए साईडला थोडी आपण जो विषय मांडताय, 1000 दरवाजे 2017 साली मागणी केली होती, माहित नाही तुम्ही 700 दरवाजे तुम्हाला कमी आहेत, 2017ला 1000 दरवाजेची मागणी केली होती, ह्याची कारवाई काय झाली? तुम्ही तुमच्या ऑफिसनं काय पाठपुरावा केला? किती मिटिंगा लावल्या, किती मागणी पत्र दिली, किती स्मरणपत्र दिली, काय कामकाज झालं?
आमसभेला किंमतच दिली नाही त्यांनी.
जर आज आपण इथं येत असताना त्याचा सगळा जर डाटा घेऊन आला नसाल तर कशासाठी आलात तुम्ही?
कारवाई करा, यांच्यावर कारवाई होऊ द्या.
एक काम करा, आपण माईकवर बोला आणि एक गोष्ट करा, तुम्हाला एक तासाची आम्ही सवलत देतो, तुम्ही एक तासात तो जो डाटा आहे तो सगळा उपलब्ध करा आणि त्याच्यानंतर तुमचा आढावा घेऊ आम्ही.
Okay okay.
आणि पाणी बंद व्हायच्या अगोदर गळती थांबली पाहिजे.
नाही नाही, ऐका ना, नाही एक तासाने ते आपल्याला सगळे उत्तर देतील ना. आणि तुम्ही जे टेंडर दिलेत, कुणाला दिलेत, काय दिलेत, केवढ्याला दिलेत, ते सगळा डाटा घेऊन या. ते आम्हाला माहिती आहे.
तालुक्यातील नागरिकांना विनंती आहे.